हॅलो फ्रेंड्स, गाईज, आज या व्हिडिओमध्ये आपण तत्वज्ञान या विषयाची ओळख करून घेणार आहोत. ठीक आहे गाईज, हा एक मी एक्सपेरिमेंटल व्हिडिओ आणतोय, म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण तत्वज्ञानाची केवळ तोंड ओळख करून घेणार आहोत, बरोबर. तत्वज्ञानाचा अध्यात्माशी काय संबंध हे देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतोय यावर अवलंबून आहे की मी या विषयातले अजून व्हिडिओ आणेन की नाही ते. जर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तर आणि तरच आपण याच्यानंतर परत तत्वज्ञान या विषयावर अजून व्हिडिओ आणू. जर या व्हिडिओला विशेष रिस्पॉन्स नाही आला, जर का मला असं लक्षामध्ये आलं की अरे नाही, लोकांना केवळ अध्यात्मामध्ये इंटरेस्ट आहे, तत्वज्ञान वगैरे गोष्टी जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तर कदाचित त्याच्यानंतर या विषयावरचे व्हिडिओ आणण्याचा मी विचार नाही करणार. ठीक आहे, पण जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला, जर तुम्हाला खरंच असे अजून व्हिडिओ हवे असतील तर आपण या विषयावरचे व्हिडिओ वारंवार आणत राहू आणि त्यासाठी आधी हा व्हिडिओ पूर्ण बघणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि त्यानुसार आम्हाला कमेंट करून कळवा की तुम्हाला अजून या विषयावरचे व्हिडिओ हवेत का. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. ठीक आहे, आता काही जणांच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की अरे पण आपला चॅनल हा अध्यात्माशी संबंधित आहे, बरोबर. सो अध्यात्म आणि तत्वज्ञान याचा एकमेकाशी काय संबंध असू शकतो, बरोबर. सो गाईज, त्यांना मी हे सांगू इच्छितो की तत्वज्ञान आणि अध्यात्म याचा एकमेकाशी डिरेक्टली संबंध आहे. इतकंच नाही तर तत्वज्ञानाला इंग्रजीमध्ये philosophy हा जरी शब्द वापरत असले तरीसुद्धा आज देखील अनेक देशांमध्ये तत्वज्ञान या विषयाला स्पिरिच्युअलिझम असं म्हटलं जातं. ठीक आहे, यामागचं मुख्य कारण असं आहे की असे अनेक विषय आहेत जे अध्यात्म आणि तत्वज्ञानामध्ये कॉमन आहेत. याचं एक उदाहरण जर का द्यायचं झालं तर अध्यात्मामध्ये आपण advaita vedanta हा विषय आपल्या सगळ्यांना माहिती असेल, बरोबर. सो advaita vedanta हा विषय तत्वज्ञानाचा विषय आहे, पण आज आपण अध्यात्म समजून घेण्यासाठी देखील अद्वैत वेदांताचा उपयोग करून घेत असतो. ठीक आहे, आणि त्यामुळे याच उद्देशाने म्हणजे अध्यात्म समजून घेण्यासाठीच आपल्याला तत्वज्ञानाला देखील समजून घेणं गरजेचं आहे. आपण तत्वज्ञानाला इग्नोर करून अध्यात्माला नाही समजून घेऊ शकत. त्याचबरोबर आपल्याला आपले आध्यात्मिक उद्देश साध्य करण्यासाठी देखील तत्वज्ञानाचा फायदा होऊ शकतो, बरोबर. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तत्वज्ञानाची केवळ तोंड ओळख करून घेणार आहोत. ठीक आहे, बरं, आता याच्या पुढे जाण्याआधी एक महत्त्वाची सूचना, ती म्हणजे गणपती बाप्पा यांचं आगमन झालेलं आहे आणि त्या आगमनाप्रित्यर्थ आपण 1 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या meditation कोर्सला 50% ऑफची ऑफर लागू केलेली आहे. या कोर्सला जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोर्सची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर आपल्या कोर्सची आणि अकॅडमीची माहिती तुम्हाला वाचता येईल. ॲडमिशन घ्या, कोर्समध्ये आपली भेट होईलच. केवळ आणि केवळ 1 सप्टेंबरच्या कोर्ससाठीच ही ऑफर आहे, त्याच्यानंतर सुरू होणाऱ्या कोर्सला ही ऑफर लागू करण्यात येणार नाही.
आता सगळ्यात पहिल्यांदा हे समजून घेऊयात की तत्वज्ञान म्हणजे काय. तर या विश्वाच्या सुरुवातीला म्हणजे जेव्हा या भूतलावरती मानव अवतरला तेव्हा त्याच्या मनामध्ये या सृष्टीबद्दल, या विश्वाबद्दल काही प्रश्न उपस्थित झाले, काही शंका निर्माण व्हायला सुरुवात झाली. या शंका काय होत्या? तर ही सृष्टी कोणी निर्माण केली, हे विश्व कोणी निर्माण केलं, किंवा या सृष्टीला, या विश्वाला निर्माण करणारा या सृष्टीचा कोणी निर्माता आहे का? बरोबर. त्याचबरोबर ही सृष्टी का निर्माण केली, हे विश्व का निर्माण केलं, आपण कोण आहोत, आपल्याला का निर्माण केलं, आपल्याला कोणी निर्माण केलं, आपला या भूतलावरचा उद्देश काय, या सृष्टीबद्दल, या विश्वाबद्दल, आपल्या स्वतःबद्दल असे अनेक प्रश्न माणसाच्या मनामध्ये उद्भवले. ठीक आहे, या प्रश्नांचं उत्तर मिळवण्यासाठी जेव्हा तार्किकदृष्ट्या विचार करण्यात आला, म्हणजे लॉजिकली विचार करण्यात आला, बौद्धिकदृष्ट्या विचार करण्यात आला, तेव्हा त्याला तत्वज्ञान असं म्हणायला सुरुवात झाली. कारण हेच सगळे प्रश्न अध्यात्मामध्ये देखील सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. इतकंच नाही तर हेच सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न विज्ञान देखील करत आहे, बरोबर. पण या सगळ्या प्रश्नांशी डील करण्याचा विज्ञानाचा मार्ग वेगळा आहे, अध्यात्माचा मार्ग वेगळा आहे. येते लक्षात? पण अध्यात्म आणि तत्वज्ञान याच्यामध्ये साम्य हे आहे की तत्वज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही गोष्टी नॉन मटेरियलिस्टिक वेनी जाऊन देखील विचार करतात. म्हणजे जसं आपल्या पाच इंद्रियांना अनुभवणाऱ्या गोष्टींचा अभ्यास विज्ञानामध्ये करण्यात येतो, तसंच तत्वज्ञान आणि अध्यात्म या दोन्ही ठिकाणी आपल्या पाच इंद्रियांना न जाणवणाऱ्या गोष्टींचा देखील अभ्यास करण्यात येतो. ठीक आहे, मग आता अध्यात्म आणि तत्वज्ञानामध्ये मुख्य फरक काय? तर मुख्य फरक हा आहे की या सगळ्या प्रश्नांचं उत्तर अध्यात्मामध्ये स्वानुभवाच्या आधारे मिळवण्यात येतं, तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तत्वज्ञानामध्ये तार्किकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. या सगळ्या प्रश्नांवर विचार करून याच्या मागचं उत्तर काय असेल हे अत्यंत डीप लेवलला बुद्धी लावून विचार करून तर्कशास्त्राच्या दृष्टीने हे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जातो. हाच मुख्य फरक आहे तत्वज्ञान आणि अध्यात्माच्या मध्ये. त्याचबरोबर ढोबळमानाने असं देखील म्हणण्यात येतं की तत्वज्ञान आणि विज्ञान यामध्ये मुख्य फरक हा आहे की कुठलीही गोष्ट कशा प्रकारे निर्माण झाली, कशी निर्माण झाली हे शोधण्याचा प्रयत्न विज्ञानामध्ये करण्यात येतो, तर एखादी गोष्ट का निर्माण झाली हे शोधण्याचा प्रयत्न तत्वज्ञानामध्ये करण्यात येतो. म्हणजे ही सृष्टी, ही पृथ्वी, हे विश्व हे कसं निर्माण झालं या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न विज्ञानामध्ये होतो, तर हे विश्व का निर्माण झालं, ही सृष्टी का निर्माण झाली, ही पृथ्वी, आपण का निर्माण झालो, आपला या सगळ्या सृष्टी निर्माण होण्यामागचा, आपण निर्माण होण्यामागचा उद्देश काय, म्हणजे आपण का निर्माण झालो या काचं उत्तर या तत्वज्ञानामध्ये शोधण्यात येतं. म्हणजे विज्ञान कसं हा प्रश्न विचारतो तर तत्वज्ञान का हा प्रश्न विचारत असतं. या सगळ्या प्रश्नांचं उत्तर या तिन्ही मार्गांनी शोधता येतं, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण केवळ तत्वज्ञानामध्ये कशा प्रकारे काम केलं जातं किंवा कशा प्रकारे काम केलं गेलेलं आहे याचा विचार करणार आहोत. आता या तत्वज्ञानामध्ये या सगळ्या प्रश्नांचा जेव्हा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू झाला, या प्रश्नांचं उत्तर मिळवण्याचा प्रयत्न सुरू झाला, तेव्हा हा प्रयत्न वेगळ्या वेगळ्या काळामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या वेगळ्या वेगळ्या लोकांच्याकडून हा प्रयत्न करण्यात आला. ठीक आहे, आणि त्यामुळे या प्रश्नांची उत्तरं निरनिराळी सापडण्यात आली, निरनिराळी उत्तरं यातून बाहेर यायला सुरुवात झाली. पण या सगळ्यामध्ये एक समान गोष्ट अशी होती की या विश्वाच्या सुरुवातीला काही तत्व अस्तित्वात होती, बरोबर. म्हणजे जसं आपल्या अंतरंगामध्ये जो सूक्ष्म घटक आहे ज्याला आपण आत्मा किंवा आत्मतत्व असं म्हणतो, आणि या विश्वाच्या सुरुवातीला तोच सूक्ष्म घटक होता, त्या सूक्ष्म घटकापासूनच ही सृष्टी पण निर्माण झालेली आहे आणि त्या सूक्ष्म घटकापासून आपण निर्माण झालेले आहोत. त्या एका सूक्ष्म घटकाला आपण आत्मा किंवा आत्मतत्व असं म्हणतो. काही ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की ही तत्व एकच नसून मल्टिपल आहेत. ठीक आहे, काही ठिकाणी एकच तत्व सांगण्यात आलेलं आहे तर काही ठिकाणी 25 तत्व सांगण्यात आलेली आहेत, बरोबर. सो या सगळ्या तत्वांचा अभ्यास, या सगळ्या तत्वांचं ज्ञान म्हणून या विषयाला तत्वज्ञान असं म्हणण्यात येतं. येते लक्षात की ही सृष्टी, हा मानव, आपलं अस्तित्व हे सगळं कुठल्या तत्वांपासून निर्माण करण्यात आलेलं आहे, त्या सर्व तत्वांचा अभ्यास म्हणजे तत्वज्ञान. आता जसं मी आत्ता सांगितलं की या सगळ्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न निरनिराळ्या काळामध्ये निरनिराळ्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्याकडून करण्यात आला, त्यानुसार गेले हजारो वर्ष या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न माणसाच्याकडून करण्यात येतोय. ठीक आहे, आणि त्यामुळे गेल्या हजारो वर्षांमध्ये जी काही उत्तरं मिळालेली आहेत, मग ती उत्तरं निरनिराळी का असेना, त्या सगळ्या उत्तरांचा म्हणजे त्या सगळ्या ज्ञानाचा समावेश या तत्वज्ञानामध्ये करण्यात येतो, बरोबर. मग त्यामध्ये अगदी 2000 वर्षांपूर्वीच्या तत्वज्ञानाचा आणि तत्वचिंतकांचा देखील समावेश होतो. आणि यानुसार या तत्वज्ञानाचे दोन भाग होतात, पाश्चिमात्य तत्वज्ञान आणि भारतीय तत्वज्ञान, बरोबर. पाश्चिमात्य तत्वज्ञानामध्ये जसं मी सांगितलं की 2000 वर्षांपूर्वीच्या सुद्धा तत्वचिंतकांचा यामध्ये समावेश होतो. सो ते म्हणजे कोण होते, तर पाश्चिमात्य तत्वज्ञानामध्ये मुख्य करून सॉक्रेटिस, ॲरिस्टॉटल, पायथागोरस, थेल्स यांच्यापासून ते अगदी आत्ताच्या लोकांपर्यंत, म्हणजे कांट म्हणूयात, डेकार्ट म्हणूयात, यांच्या तत्वचिंतनाचा, यांच्या ज्ञानाचा समावेश करण्यात येतो. तर भारतीय तत्वज्ञानामध्ये वेदांचा उगम ज्या काळात झाला तेव्हापासून आत्तापर्यंत या विषयामध्ये जो काही अभ्यास करण्यात आलेला आहे त्या सगळ्या ज्ञानाचा यामध्ये समावेश करण्यात येतो. जसं आपण आत्ता म्हणालो की निरनिराळ्या काळामध्ये निरनिराळी उत्तरं यायला सुरुवात झाली, त्यानुसार भारतामध्ये सुद्धा निरनिराळ्या काळामध्ये या प्रश्नांचा उत्तर शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यानुसार भारतीय तत्वज्ञानामध्ये 9 दर्शनांचा समावेश करण्यात येतो. आता हे दर्शन म्हणजे काय, तर जसं philosophy ला तत्वज्ञान हा शब्द वापरण्यात येतो तसंच philosophy ला भारतीय भाषेमध्ये अजून एक शब्द वापरण्यात येतो, तो म्हणजे दर्शन. ठीक आहे, अशा 9 दर्शनांचा समावेश भारतीय तत्वज्ञानामध्ये होतो, म्हणजेच अशा 9 फिलॉसॉफीज भारतीय तत्वज्ञानामध्ये अभ्यासल्या जातात. आता ही जी 9 दर्शनं आहेत, ही 9 दर्शनं म्हणजे 9 प्रकारच्या विचारधारा होत्या, बरोबर, आयडिओलॉजीज. ठीक आहे, वेगवेगळ्या काळांमध्ये त्या काळात असणारी माणसं विशिष्ट प्रकारची विचारसरणी फॉलो करत होती. उदाहरणार्थ जसं आपण आत्ता म्हणालो की एक काळ असा होता जेव्हा असं मानलं जायचं की या विश्वाच्या सुरुवातीला 25 तत्व अस्तित्वात होती आणि त्या मूळ 25 तत्वांपासून या सृष्टीची, या विश्वाची निर्मिती झालेली आहे. ठीक आहे, सो एक काळ असा होता, तो जो काळ होता त्या काळामध्ये त्या समाजात राहणारी सगळी माणसं ही विचारधारा फॉलो करायची. जसं आजच्या काळामध्ये आपण अशी विचारधारा फॉलो करतो की नाही, या विश्वाच्या सुरुवातीला एकच तत्व अस्तित्वात होतं, तसं त्या काळामध्ये त्या काळातली लोकं ही विचारसरणी फॉलो करायची की विश्वाच्या सुरुवातीला 25 तत्व अस्तित्वात होती. अशा 9 विचारधारांना 9 दर्शनं असं म्हणतात, बरोबर. म्हणजे थोडक्यात ही जी दर्शनं आहेत ही विशिष्ट काळामध्ये विशिष्ट ठिकाणी राहणारी लोकं फॉलो करत असलेली विचारसरणी होती. ठीक आहे, आणि त्यामुळे ही दर्शनं कुणाही एका व्यक्तीने लिहिलेली नाही आहेत, म्हणजे हे दर्शन याने लिहिलेलं आहे, ते दर्शन त्याने लिहिलेलं आहे असं नाही, पण त्या विचारसरणीमध्ये मिळालेलं जे काही ज्ञान आहे ते सगळं ज्ञान कंपाईल करून एखादा ग्रंथ बनवण्याचं काम मात्र एकाच व्यक्तीने केलेलं आहे. उदाहरणार्थ जसं आपण म्हणतो की advaita vedanta यावर कोणी काम केलं, तर advaita vedanta हे लिहिलं shankaracharya आंनी. इथे याचा अर्थ असा होतो की shankaracharya यांनी अद्वैत वेदांताची विचारसरणी कंपाईल करून एखादा ग्रंथ तयार केला, पण ती विचारसरणी कुठल्याही एकाच व्यक्तीच्या डोक्यातून आली होती असं नाही, तर त्या काळामधली लोकं ती विचारसरणी फॉलो करत होती.
आता या 9 दर्शनांचे देखील 2 भाग करण्यात आलेले आहेत, आस्तिक दर्शन आणि नास्तिक दर्शन. ठीक आहे, 9 पैकी 6 दर्शनांना आस्तिक दर्शन मानण्यात येतं, तर 9 पैकी उर्वरित 3 दर्शनांना नास्तिक दर्शन मानण्यात येतं. आता हे आस्तिक दर्शन आणि नास्तिक दर्शन कुठल्या बेसिसवर त्यांचं वर्गीकरण करण्यात येतं? तर जी philosophy, जी थेअरी, जी दर्शनं वेदांना मानतात त्यांना आस्तिक दर्शन असं मानण्यात येतं, तर जी दर्शनं, जी philosophy, जी थेअरी वेदांना मानत नाहीत त्यांना नास्तिक दर्शन असं मानण्यात येतं. ठीक आहे, आता इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, वेदांना मानणं याचा अर्थ काय? तर जी दर्शनं वेदांवर अवलंबून आहेत त्यांना आस्तिक दर्शन म्हणण्यात येतं. वेदांवर अवलंबून आहेतचा अर्थ काय? तर ही जी आस्तिक दर्शनं आहेत ते वेदांना मानतात, म्हणजे त्यांचा पाया हा वेद आहे. तर जी दर्शनं नास्तिक दर्शनं आहेत त्यांना नास्तिक असं म्हणण्यात गेलंय, कारण त्यांचा पाया हा वेद नाहीये. म्हणजे काय, तर मी जर का उद्या हे सिद्ध केलं की वेदांमध्ये लिहिल्या गेलेल्या गोष्टी चुकीच्या आहेत, तर त्यावर उभी राहिलेली ही 6 दर्शनं देखील कोलॅप्स होतील. पण अशा वेळेला ही उर्वरित 3 दर्शनं, ज्याला आपण नास्तिक दर्शन म्हणतो, ती कोलॅप्स होणार नाहीत, कारण ती दर्शनं वेदांवर अवलंबून नाहीत, वेदांच्या पायावर ती दर्शनं उभी नाहीत. त्यांची पूर्णपणे वेगळी विचारसरणी असल्यामुळे त्यांची विचारसरणी, त्यांची आयडिओलॉजी, त्यांची philosophy ही वेदांवर अवलंबून नाही. त्यामुळे उद्या मी वेदांना जरी खोटं सिद्ध केलं, चुकीचं सिद्ध केलं, तरीसुद्धा ही 3 नास्तिक दर्शनं कोलॅप्स होणार नाहीत. व्हेरॅज अशा वेळेला ही 6 दर्शनं, ज्याला आपण आस्तिक दर्शन असं म्हणतो, ती कोलॅप्स होण्याची शक्यता असते, कारण त्याचा मूळ पाया हा वेदच आहे. आता पाहूयात ती दर्शनं कुठली कुठली आहेत ते. आता आस्तिक दर्शनांमध्ये ज्या 6 दर्शनांचा समावेश होतो ती 6 दर्शनं कुठली कुठली आहेत? तर ती 6 दर्शनं आहेत sankhya, yoga, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा म्हणजे advaita vedanta. या 6 दर्शनांचा आस्तिक दर्शनांमध्ये समावेश होतो. ठीक आहे, आता ही दर्शन काय आहे ते आत्ता आपण समजून घेणार नाही आहोत. नंतर जर का या व्हिडिओला लोकांचा रिस्पॉन्स आला आणि जर मला असं वाटलं की अरे लोकांना हा विषय अजून जाणून घ्यायला आवडेल, तेव्हा आपण सविस्तर या 6 किंवा 9 दर्शनांबद्दल जाणून घेणार आहोत. ठीक आहे, आत्ता फक्त आपण नावं लक्षात ठेवूयात: sankhya, yoga, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि advaita vedanta. ठीक आहे, आता इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, यामध्ये योग दर्शनाचा देखील समावेश होतो. जो सांख्यनंतर योग येतो, बरोबर, यामध्ये योग दर्शनाचा देखील समावेश होतो. आणि गाईज, योग दर्शन म्हणजेच आपलं yoga, बरोबर. त्या योग दर्शनामध्येच ध्यानधारणा म्हणजेच meditation ही गोष्ट येते. मी जसं कायम सांगत असतो की yoga हा व्यायाम नाही आहे, yoga हा आध्यात्मिक मार्ग आहे, ज्याला योग मार्ग असं म्हणण्यात येतं. आणि इथे आपल्याला परत एकदा लक्षामध्ये येईल की अध्यात्म आणि तत्वज्ञान याचा एकमेकाशी डिरेक्टली संबंध आहे.
बरोबर. तर नास्तिक दर्शनांमध्ये 3 दर्शनं येतात, ती म्हणजे चार्वाक, बुद्धिझम आणि जैनिझम. ठीक आहे. या 9 दर्शनांचा अभ्यास भारतीय तत्वज्ञानामध्ये करण्यात येतो. आता या भारतीय तत्वज्ञानामध्ये काही मॉडर्न थिंकर्स देखील येतात, म्हणजे आधुनिक काळातील तत्वचिंतक देखील येतात. त्यामध्ये कोणाचा समावेश होतो? तर त्यामध्ये स्वामी विवेकानंद यांचा समावेश होतो, किंवा जे कृष्णमूर्ती यांचा समावेश होतो, दयानंद सरस्वती यांचा समावेश होतो, रानडे यांचा समावेश होतो, विनोबा भावे यांचा समावेश होतो. अशा अनेक आधुनिक काळातील तत्वचिंतक आहेत ज्यांचा समावेश भारतीय तत्वज्ञानामध्ये करण्यात येतो. आता ही जी 9 दर्शनं आहेत, या 9 दर्शनांबरोबर एक एक नाव जोडण्यात आलेलं आहे. म्हणजे कसं, तर सांख्य दर्शन हे कपिल मुनींनी लिहिलेलं आहे. सांख्य दर्शन म्हणजे तेच दर्शन ज्यामध्ये असं कन्सिडर करण्यात येतं की या विश्वाच्या सुरुवातीला 25 तत्व अस्तित्वात होती, बरोबर. आता हे जे सांख्य दर्शन आहे ते कपिल मुनींनी लिहिलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की सांख्य दर्शन म्हणजे ही विचारसरणी एका काळामध्ये फॉलो केली जायची, ते सगळं ज्ञान कंपाईल करून एक ग्रंथ लिहिला तो कपिल मुनींनी, बरोबर. त्याचबरोबर योग दर्शन देखील फॉलो केलं जायचं. कोण्या एका काळामध्ये योग दर्शनामधली philosophy फॉलो केली जायची, ते सगळं कंपाईल करून ग्रंथ बनवला तो पतंजलींनी, बरोबर. असं एकेका ग्रंथाबरोबर एकेका व्यक्तीचं नाव जोडण्यात आलेलं आहे, पण त्या व्यक्तीने ते तत्वज्ञान स्वतः लिहिलेलं नसून त्याने फक्त ते तत्वज्ञान कंपाईल केलेलं आहे, त्याचा फक्त त्याने ग्रंथ बनवलेला आहे. हे आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता या 9 दर्शनांमध्ये किंवा या ज्या 9 विचारसरणी आहेत त्या विचारसरणींमध्ये जे काही फॉलो केलं जात आहे, जे काही ज्ञान त्यांनी मिळवलेलं आहे आणि ते ज्ञान ते फॉलो करतायत, ते कशा प्रकारे त्यांनी मिळवलेलं आहे याचा देखील समावेश भारतीय तत्वज्ञानामध्ये होतो. ठीक आहे. म्हणजे कसं, तर भारतीय तत्वज्ञान किंवा रेग्युलर तत्वज्ञान म्हणूयात, philosophy म्हणूयात, यामध्ये मुख्यत्वे करून 4 विषयांचा समावेश होतो. ते विषय म्हणजे metaphysics, epistemology, लॉजिक आणि एथिक्स. हे थोडं सोपं करून सांगतो मी, ठीक आहे. metaphysics म्हणजे काय, तर फिजिक्सच्याही पलीकडचं जे आहे त्याला metaphysics म्हणतात. या मेटाफिजिक्सला मराठीमध्ये सत्ताशास्त्र असं म्हणण्यात आलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे ज्या गोष्टी तार्किकदृष्ट्या आपण शोधून काढलेल्या आहेत की बाबा या सृष्टीच्या सुरुवातीला एकच घटक अस्तित्वात होता, किंवा या सृष्टीच्या सुरुवातीला 7 तत्व अस्तित्वात होती किंवा 25 तत्व अस्तित्वात होती, या सगळ्याचं हे जे सगळं आहे, हे जे सगळं ज्ञान आहे याचा समावेश सत्तामीमांसा म्हणजे मेटाफिजिक्समध्ये होतो, बरोबर. जसं आपण आत्ता 9 दर्शनं पाहिली, त्या 9 दर्शनांपैकी जी 6 दर्शनं आहेत ज्याला आस्तिक दर्शन असं म्हणतात, त्यापैकी सांख्य तत्वज्ञान असं सांगतं की या विश्वाच्या सुरुवातीला 25 तत्व होती, तर अद्वैत वेदांत सांगतं की या विश्वाच्या सुरुवातीला एकच तत्व अस्तित्वात होतं, बरोबर. तर काही दर्शनं 7 पदार्थ किंवा 12 पदार्थ देखील सांगतात. हा जो सगळा विषय आहे की या विश्वाच्या सुरुवातीला काय अस्तित्व होतं, बरोबर, किंवा या विश्वावर कोणाची सत्ता आहे, याला सत्तामीमांसा किंवा सत्ताशास्त्र किंवा metaphysics असं म्हणण्यात येतं. हा सगळा विषय metaphysics या विषयाच्या अंतर्गत येतो. नंबर 2 epistemology म्हणजे काय, तर ज्ञानमीमांसा. ज्ञानमीमांसा म्हणजे काय, तर हे सगळं ज्ञान या तत्वचिंतकांनी कुठून मिळवलं, म्हणजे ज्ञान मिळवण्याचा यांचा सोर्स काय, कुठल्या सोर्सेसच्या माध्यमातून, कुठल्या कुठल्या माध्यमातून या लोकांनी हे सगळं ज्ञान मिळवलं होतं, याचा अभ्यास ज्ञानमीमांसा म्हणजे epistemology मध्ये येतो, बरोबर. त्यानंतर येतं तर लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र. गाईज, तत्वज्ञानामध्ये तर्कशास्त्र या विषयाला अत्यंत महत्त्व आहे, येते लक्षात, कारण मिळवलेलं ज्ञान हे तर्कशास्त्राच्या माध्यमाने, तर्कशास्त्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तपासून पाहणं गरजेचं आहे, व्हेरीफाय करून पाहणं गरजेचं आहे. जोपर्यंत तर्कशास्त्राला, तर्कबुद्धीला म्हणजेच सत्सत विवेक बुद्धीच्या परीक्षेला जोपर्यंत ते ज्ञान खरं उतरत नाही तोपर्यंत त्या ज्ञानाला तत्वज्ञानामध्ये स्वीकारण्यात येत नाही. त्यामुळे तत्वज्ञानामध्ये तर्कशास्त्र या गोष्टीला अत्यंत महत्त्व आहे. सो metaphysics मध्ये जे काही ज्ञान मिळवलं ते epistemology मधल्या ज्ञानाच्या ज्या सोर्सेसच्या मार्फत मिळवलं त्या सगळ्याचा तर्कशास्त्रदृष्ट्या लॉजिकली विचार करण्यात येतो, बरोबर. त्यामुळे लॉजिक हा विषय देखील तत्वज्ञानामध्ये अत्यंत महत्त्वाचा असतो, बरोबर. त्यानंतर चौथा जो आत्ता विषय सांगितला तो विषय येतो तो म्हणजे एथिक्स म्हणजे मॉरल्स. तुम्ही ज्याला मराठीमध्ये नीतिशास्त्र असं म्हणता. आपण नीतीने का वागणं गरजेचं आहे? आपण कायम सांगत असतो की बाबा खोटं बोलू नये, चोरी करू नये, पण का नाही करू चोरी, का खोटं बोलू नये, किंवा एखाद्या व्यक्तीला हार्म होईल, एखाद्या व्यक्तीची हानी होईल असं वागू नये, एखाद्या व्यक्तीला आपल्यामुळे त्रास होईल असं वागू नये, पण का वागू नये, याच्यामागे काय कारण आहे? या सगळ्याचा संबंध या metaphysics किंवा epistemology याच्याशी तर नाही ना. या सगळ्याचा विचार एथिक्स या विषयामध्ये करण्यात येतो. आणि याचबरोबर अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय तत्वज्ञानामध्ये येतो तो म्हणजे मानसशास्त्र, सायकोलॉजी. एक काळ असा होता जेव्हा मानसशास्त्र हे तत्वज्ञानामध्ये यायचं, पण नंतर मानसशास्त्राचा आवाका जसा वाढत गेला तसतसं मानसशास्त्राला एक वेगळी शाखा घोषित करण्यात आलं, बरोबर. जसं आपण अध्यात्मामध्ये पाहतो की सायकोलॉजिकल पॅटर्न इरेज केलं असता आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते, ते जे सायकोलॉजिकल पॅटर्न्स आहेत त्या सायकोलॉजिकल पॅटर्न्सचं स्वरूप ओळखण्यासाठी मानसशास्त्र हा विषय होता. ठीक आहे, नंतर त्यामध्ये अनेक गोष्टी यायला सुरुवात झाली. नंतर मानसशास्त्राचा आवाका जसजसा वाढायला लागला तसतसं त्याला तत्वज्ञानामधून वेगळं करण्यात आलं, पण तरीसुद्धा मानसशास्त्राशिवाय तत्वज्ञानाचा अभ्यास होऊ शकत नाही, मानसशास्त्राशिवाय अध्यात्माचा देखील अभ्यास होऊ शकत नाही.
सो हा सगळा जो विषय आहे तो विषय तत्वज्ञानाच्या अंतर्गत येतो. फक्त इतकाच नाही तर तत्वज्ञान हा एक वास्ट सब्जेक्ट आहे, त्याच्या अंतर्गत भरपूर गोष्टी येतात. काही गोष्टी कॉम्प्लिकेटेड आहेत, काही गोष्टी सोप्या आहेत, ठीक आहे. पण जसं मी सांगितलं की आपल्याला अध्यात्मामध्ये इंटरेस्ट आहे, त्यामुळे आपल्याला तत्वज्ञानाबद्दल समजून घ्यायची काय आवश्यकता आहे असं अजिबात नाही. आपण आध्यात्मिक जरी असलो, आपल्याला आध्यात्मिक उद्देश जरी साध्य करायचे असले तरीसुद्धा आपल्याला या तत्वज्ञानाला इग्नोर करता येत नाही, बरोबर. आपल्याला तत्वज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड घालूनच पुढे जाणं गरजेचं आहे. या दोन्हीची सांगड घालूनच आपल्याला पुढे मार्गक्रमण करणं गरजेचं आहे. त्यामुळे तत्वज्ञान हा विषय अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या लोकांसाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आता जर या विषयाबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल, म्हणजे सांख्य दर्शनमध्ये काय आहे, योग दर्शनमध्ये काय आहे, न्यायदर्शन काय आहे, वैशेषिक काय आहे, उत्तर मीमांसा पूर्व मीमांसा हे काय आहे, किंवा जैनिझम, बुद्धिझम आणि चार्वाक हे तीन दर्शन नास्तिकमध्ये काय येतात, ते आपल्या वेदांना का मानत नाही, ते सगळं जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा की आम्हाला या विषयावर अजून जाणून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपण या विषयावर अजून नवीन व्हिडिओ देखील आणूयात, ठीक आहे. यापैकी अद्वैत वेदांत यावरचा एक व्हिडिओ आहे, जर का तुम्हाला अजून थोडंसं जाणून घ्यायचं असेल तर तो अद्वैत वेदांतावरचा व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओमध्ये आपण अद्वैत वेदांतमधल्या ब्रह्म या गोष्टीबद्दल बऱ्यापैकी ज्ञान सांगितलेलं आहे, ठीक आहे. सो हे दोन्ही व्हिडिओ पहा आणि नीट विचार करून सांगा की या विषयावर अजून व्हिडिओ हवेत का. हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा की या विषयावर अजून आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, या विषयावर नक्की अजून व्हिडिओ बनवण्यात येतील. पण या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतोय केवळ आणि केवळ यावर अवलंबून आहे की याच्यानंतर तत्वज्ञान या विषयावर व्हिडिओ बनवण्यात येईल की येणार नाही. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या शंका जर काही असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, त्यांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्याचबरोबर तुमच्या माहितीमध्ये जर कोणी असेल की ज्या व्यक्तीला या विषयामध्ये इंटरेस्ट असेल तर त्या व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. जसं मी सांगितलं, आपला meditation चा कोर्स आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाप्रित्यर्थ 50% ऑफची ऑफर लागू करण्यात आलेली आहे. 1 सप्टेंबर रोजी सुरू होणाऱ्या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. सो गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.